नमस्कार, आपण पाहताय लोकराज्य News twenty four. पाहूयात महत्त्वाची बातमी. श्री शिवाजी हायस्कूल बोधेगाव या विद्यालयामध्ये माजी विद्यार्थ्यांचा मेळावा संपन्न झाला. सन दोन हजार पाच इयत्ता दहावी आणि सन दोन हजार सात इयत्ता बारावीच्या विद्यार्थ्यांचा स्नेह मेळावा कार्यक्रम विद्यालयात मोठ्या उत्साहात संपन्न झाला. यावेळी माजी विद्यार्थ्यांकडून सर्व गुरुजनांचं स्वागत करण्यात आलं. यावेळी गुरुजनांचा सत्कार देखील करण्यात आला. यावेळी विविध जिल्ह्यातून कार्यरत असलेले माजी विद्यार्थी, अधिकारी, व्यावसायिक, उद्योजक, शिक्षक अशा अनेक पदावर कार्यरत असलेले माजी विद्यार्थी या सोहळ्यासाठी आवर्जून उपस्थित झाले होते. यावेळी सर्व शिक्षकांची आणि माजी विद्यार्थ्यांची नाश्त्याची आणि जेवणाची व्यवस्था देखील करण्यात आली होती. यावेळी कार्यक्रमाच्या निमित्तानं सर्व मित्रपरिवार एकत्र येऊन जुन्या आठवणींना उजाळा देण्यात आला. या कार्यक्रमासाठी गुरुवर्य श्री नजन सर, पोटफोडे सर, अकोलकर सर, गुरुवर्य श्री पाठक सर, गुरुवर्य श्री कासोळे सर, गुरुवर्य श्री वांढेकर सर, आदर्श शिक्षिका गोरे मॅडम आदी शिक्षक गुरुजन वर्ग उपस्थित होते. या स्नेह मेळावा कार्यक्रमाप्रसंगी माजी विद्यार्थी आणि विद्यार्थिनी यांनी आपले मनोगत व्यक्त केले. या कार्यक्रमाप्रसंगी सर्व गुरुजनांचा आलिम पिंजारी सर आणि किरण घोरतळे सर यांच्या वतीनं सर्व शिक्षकांना सन्मानित करण्यात आले. यावेळी आपले मनोगत व्यक्त करताना श्री किरण घोरतळे सर यांनी सांगितले की कार्यक्रमाचं आयोजन करताना सर्वांना एकत्रित येताना खूप आनंद झाला. सर्व मित्रपरिवार एकत्र येऊन जुन्या आठवणींना उजाळा मिळाला. जीवन जगत असताना या आनंदाचा निश्चितपणे उपयोग होईल. तसेच जुन्या मित्रमैत्रिणींना भेटून एक वेगळी ऊर्जा मिळाली आहे. यावेळी कार्यक्रमाचे अध्यक्ष श्री नजन सर यांनी सांगितले की दहावी सन दोन हजार पाच आणि बारावी सन दोन हजार सातच्या या बॅचचा आम्हाला मनस्वी आनंद होतो की या बॅचच्या मुलांनी स्वकर्तृत्वावर आपले आणि शाळेचं नाव उंचावलंय. भविष्यात सर्व विद्यार्थ्यांनी शाळेला, संस्थेला आणि गोरगरीब मुलांसाठी योगदान देण्याचं आवाहन देखील पोटफोडे सर यांनी विद्यार्थ्यांना केलंय. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन लक्ष्मण तहकीक सर यांनी केलंय, तर आभार प्रदर्शन हे मुख्य कार्यकारी अधिकारी अंबादास गरकळ साहेब यांनी केलंय.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Lokrajya news twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.